आमदार श्वेता महाले यांच्या बॉडीगार्डची स्वतःवर बंदुकीची गोळी झाडून आत्महत्या. आर्थिक विवंचनेतून व कौटुंबिक कारणातून आत्महत्या केल्याचा अंदाज, ॲडिशनल SP BB Mahamuni यांची माहिती. चिखलीच्या भाजपाच्या नेत्या तथा आमदार श्वेता महाले यांच्या शासकीय बॉडीगार्डने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना आज दुपारी घडली आहे. ही घटना बुलढाणा येथील पोलीस वसाहतीमध्ये उघडकीस आली. बुलढाणा येथील पोलीस हेडक्वार्टरमध्ये कार्यरत असलेले कॉन्स्टेबल अजय गिरी हे राज्य सरकारकडून आमदार श्वेता महाले यांच्या सुरक्षेसाठी बॉडीगार्ड म्हणून नियुक्त होते. आज 31 जुलै रोजी अजय गिरी यांची साप्ताहिक सुट्टी असल्याने ते बुलढाणा येथील पोलीस वसाहतीमध्ये राहत्या निवासस्थानी स्वतःवर बंदुकीची गोळी झाडली. यामध्ये अजय गिरी गंभीर जखमी झाले. ही माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व त्या ठिकाणी अजय गिरी यांना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय येथे नेले असता त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून झालेल्या घटनेची पाहणी करण्यासाठी ॲडिशनल SP BB Mahamuni, SDPO Sudhir Patil, Buldhana शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. तसेच चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांनी देखील या ठिकाणी भेट दिली. स्टार्ट.
बुलढाणा या ठिकाणी पोलीस वसाहतीमध्ये आज आमचे police constable Ajay Giri, buckle number 404 यांनी त्यांच्या राहत्या निवासस्थानी स्वतःच्या सर्व्हिस पिस्टलने डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. सदर कर्मचारी हे बुलढाणा मुख्यालय या ठिकाणी नेमणुकीस होते आणि या 3:30च्या दरम्यानची ही घटना आहे. प्रथमदर्शनी आर्थिक विवंचनेतून किंवा त्यांच्या कौटुंबिक कारणातून त्यांनी आत्महत्या केली असं दिसून येत आहे. अधिकचा तपास अकस्मात मृत्यूची नोंद करून बुलढाणा या ठिकाणी करण्यात येत आहे.
ते कुठं कार्यरत होते सर?
ते बुलढाणा हेडक्वार्टर या ठिकाणी कार्यरत होते.
गेल्या 3 वर्षापासून माझ्याकडे अंगरक्षक म्हणून अजय गिरी त्या ठिकाणी कार्यरत होते. चिखली शहरामध्येच लहानाचे मोठे झालेले, शिक्षण घेतलेलं. मुंबई पोलीसमध्ये ते भरती झालेत. सुरुवातीला काही काळ होमगार्डमध्ये होते.
जवळपास मला वाटते 2009 पासनं तर माझ्याकडे येईपर्यंत मुंबई पोलीसमध्ये होते. चिखली शहरातल्या पुंडलिक नगर, गजानन नगर जो वरचा परिसर आहे तिथली जी आमची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या सगळ्या पोरांच्या सोबत खरं त्याचं पूर्ण बालपण गेलेलं, शिवाजी शाळेमध्ये शिक्षण झालेलं. अंगरक्षक तर होताच, परंतु एक कुटुंबातला सदस्य देखील अजय त्या ठिकाणी होता. काही घरगुती कलह त्यांचे होते, कौटुंबिक वाद काही होते, त्याच्यातूनही त्याला सगळेच जण आम्ही धीर देत होतो, आधार देत होतो. आचारसंहिता जेव्हा लागली तेव्हा तो माझ्याकडं नव्हता. त्या 2.5-3 महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा मला आता शेवटी कसं आपल्याला भविष्य काय आहे हे आपल्याला कोणालाही सांगता येत नसतं, परंतु ही घटना घडल्यानंतर काही गोष्टी कानावरती येत आहेत. कौटुंबिक वादामुळेच तो परेशान होता आणि त्याने याच्या आधी पण आचारसंहिता जेव्हा लागलेली होती माझ्याकडे तो नव्हता, तेव्हाही त्याने असं करण्याचा प्रयत्न केला असं माझ्या कानावरती आलंय. परंतु किती जरी कौटुंबिक वाद असला तरी हे असं पाऊल उचलणं हे योग्य नाही आहे. काल संध्याकाळी तो 10:30-11 वाजेपर्यंत माझ्याकडे होता. आज त्याचा ऑफ होता. विशेष म्हणजे ही घटना घडायच्या आधी आमचे काही पदाधिकारी त्याला भेटले, त्यांच्याशी पण त्याने संवाद साधला. त्या संवादातून सुद्धा असं काही वाटलं नव्हतं की असं काही टोकाचं पाऊल त्या ठिकाणी तो उचलेल, परंतु आपण पाहिलंय अतिशय म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे. अंगरक्षक म्हणून सुद्धा आणि कौटुंबिक सदस्य त्या ठिकाणी तो होता, त्याच्यामुळे नक्कीच एक मोठा धक्का आहे.
तुमच्याकडे कार्यरत असताना काही कधी या गोष्टी त्यांनी कौटुंबिक काही केलंय का?
नाही, कौटुंबिक त्याच्या वहिनीने काही एक 2-3 महिन्याआधी त्यांनी सुसाईड केलेलं. त्यांच्या वहिनीचे आणि त्यांच्या भावाचे काही वाद त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून होते. ती घटना घडली होती तेव्हा त्यांच्या ज्या वहिनी आहेत त्यांचं माहेरही माझ्याच मतदारसंघातलं एकलाऱ्यातलं, तिथेही आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, त्या परिवाराला त्या ठिकाणी आधार दिला.
परंतु अशा पद्धतीने कधी तो काही पाऊल उचलेल असं मला वाटलं नाही. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये बरेच एक दोघं जण माझ्याकडे होते. परंतु हा लहानाचा मोठा चिखली शहरामध्ये झालेला असल्यामुळे, कुटुंबातला सदस्य असल्यामुळे तो खूप मनमोकळेपणाने सोबत राहायचा. म्हणजे अंगरक्षक तर होताच, परंतु बियॉन्ड that एक कौटुंबिक सदस्य होता. माझे भाऊ जे आहेत त्यांच्यासोबत त्याचे मित्र म्हणून तो होता. आणि कधी असं वाटलं नाही. काही त्याच्या मनात असतं तर तो नक्कीच बोलला असता. तसा मोकळ्या स्वभावाचा होता, मनमोकळा बोलायचा. पण हे पाऊल कधी उचलेल असं कधी वाटलं नव्हतं. रक्षाबंधनला म्हणजे ज्या दिवशी त्याचा एक दिवस ऑफ, अल्टरनेट ड्युटी असते, परंतु रक्षाबंधनला त्याचा ऑफ जरी असला तरी सकाळी व पहिली राखी ताईच्या हाताने बांधायची म्हणून सकाळी 7 वाजता तो घरी येऊन माझ्याकडे राखी बांधून घ्यायचा. एवढे सगळे कौटुंबिक संबंध होते. तर काय त्याच्या मनात आलं नेमकं, तो क्षण हावी झाला त्याच्यावरती आणि नको ती गोष्ट त्या ठिकाणी घडून गेली.
संपर्क करा.